गोल्ड रेट मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज सोने आणि चांदीच्या भावात प्रचंड उतार पाहायला भेटत आहे. सोने आणि चांदीचे भाव आज प्रचंड तोंडावर पडल्याचं पाहायला भेटत आहे. आज मार्केट उघडताच मात्र सोन्या चांदीच्या भावामध्ये खूप मोठी घसरण जी आहे आपल्याला समोर दिसत आहे. मित्रांनो, सर्वांना माहीत आहे की सोन्या चांदीचे भाव एकतर पडणार नाही तर उठणार, ह्या दोन गोष्टीपैकी एक गोष्ट होत असते. मात्र सध्या वातावरण असं झालेलं होतं की सोन्या चांदीच्या भावाला खूप डिमांड आलेली होती, म्हणूनच दुप्पट सोन्या चांदीचे भाव पळालेले होते. मात्र खूप दिवस झालं सामान्य माणूस कुठेतरी सोन्याचे भाव वापस येतील, कुठेतरी रिटर्न येतील असा प्रयत्न करत होता. मात्र मागच्या 2 दिवसापासून सोनं सारखं तोंडावर पडताना आपल्याला पाहायला भेटत आहे. सोन्याने गाठलेले उच्चांक जे आहेत पुन्हा वापस येताना आपल्याला पाहायला भेटत आहेत. आणि मग आज सोन्याचा कोणता भाव आहे, आज सोनं सराफा मार्केट उघडताच कितीने तोंडावर पडलं, सोन्यामध्ये किती बदल झाले, 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट तसेच 1 ग्राम वजनी, 8 ग्राम वजनी, 10 ग्राम वजनी सोन्यामध्ये काय असे फरक पडले हे आज आपल्याला पाहायचं आहे. यासोबतच या गोष्टीचा अभ्यासही करायचा आहे की सोनं आता येणाऱ्या काळात काय लेवलला जाईल, सोनं विकत घ्यायचं का थांबायचं. मित्रांनो, या गोष्टीचा अभ्यास करण्या अगोदर एक गोष्ट तुम्हाला सांगतो, सोन्याचे भाव चक्कच एक 30 ते 40% वाढल्याचं आपल्याला एका महिन्यात पाहायला भेटतं. आणि असा प्रकार जे आहे कमोडिटी मार्केटमध्ये या अगोदर कधी झालेला नव्हता. चांदीचा भाव 98,000 वरून 1,89,000 वर गेलेला होता. आज जरी चांदी तोंडावर पडून 1,989चं 172 वर आली, म्हणजे तरी चांदी जवळपास 15-17 हजारनी तोंडावर पडल्याचं आज पाहायला भेटतं. मात्र हे काय भावाचा फरक होता, असे भाव अचानक वाढले कसे, हा सर्व जे आहे चिंतनाचा विषय प्रत्येकाच्या मनात होता. कारण सोन्या चांदीची एक रेंज असते. कधी कधी आपण पाहिलेलं आहे एका रेंजमध्ये 2-2 वर्ष सोनं थांबलेलं असतं, मागं ना पुढे. मग अचानक असं काय होऊ लागलं की सोन्याच्या भावामध्ये एवढाले बदल व्हायला लागले, चांदीच्या भावात एवढाले बदल व्हायला लागले की दुप्पट चांदीचा भाव चालत चालला, 98,000 वरून 1,89 वर गेला. सोनं जे आहे 98-97 हजार प्रति 10 ग्रामवरून 1,30,000 32,000 वर गेलं. मग नेमकं असं का व्हायला लागलं? तर याचे दोन कारणं आहेत. दोन कारणापैकी महत्त्वाचं कारण जे मला पटते ते कारण मी तुम्हाला सांगतो, मात्र दुसरं ऐकून घ्या. दुसरं असं कारण आहे की जागतिक गोष्टीमध्ये सोन्याला डिमांड वाढली. म्हणजेच काय, तर सध्या अस्थिरता चालू आहे सगळीकडे, कुठे काही होत असल्यामुळे लोक कशात इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी मूडमध्ये नाही येत. लोकांच्या मते आता दुसरीकडे लँड असो, कार असो, कशात इन्व्हेस्टमेंट करणं ही डेड इन्व्हेस्टमेंट मानली जाऊ लागली. कधी अस्थिरतेनं कुठं आपल्याला निघावं लागेल हे लोकांना समजत नाही. मग आपल्याकडे कोणती इन्व्हेस्टमेंट आपल्याला साथ देणार, तर ती म्हणजे सोनं, असं लोकांचं एकंदरीत म्हणणं झालेलं असल्यामुळेच सोन्यावर डिमांड वाढत जाताना दिसत आहे. यासोबतच सोन्याची डिमांड वाढण्याचे बाकीचे काही कारण आहेत. लग्न सराईचा खप असो, भारताचा रुपयाचं चलन मजबूत होणं असू दे, डॉलरची किंमत कमकुवत होणं असू दे, अशा काही फॅक्टर जे आहेत सोन्याला तंदुरुस्त करत आहेत, जेणेकरून सोनं जे आहे वाढावं. मात्र दुसरं कारण जे आहे, जे मला पटतं, ते असं आहे की सोनं विकत घेणारी ही खूप मोठी मंडळी नाही, तर खूप मोठ्या एजन्सी नाही, तर एखादी मोठी किंवा 2 किंवा 4 एजन्सी अशा असतील ज्या सोन्याचे भाव वाढवत आहेत. कसं? तर ते तुम्हाला उदाहरणासकट स्पष्ट करतो. म्हणजेच काय असतं, एखादी मोठी एजन्सी काय करते, सोनं 90,000वर विकत घेते. ज्यावेळेस विकत घेते त्यावेळेस ती बल्कमध्ये घेते, म्हणजेच लाखो जे आहे तर किलो घेते आणि मग त्यावेळेस ॲटोमॅटिक सोन्याचा मार्केटचा प्राईस जे आहे वाढतो, कारण मार्केटमध्ये सोनंच नसतं. मग परत विकत घेण्यासाठी प्राईस वाढून येतो. मग यानंतर मात्र ही गोष्ट अशीच चालते. मग मार्केटचा प्राईस थोडा वाढला की परत ते सोनं विकत घेऊन स्टोअर करतात, परत विकत घेऊन स्टोअर करतात, परत घेतात. म्हणून जसं 98,000हून 1,30,000वर भाव येईपर्यंत ते स्टोअर करणार. मग तिथून जे आहे सामान्य माणसं जिथं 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 घेत चाललेत तिथं सामान्य माणसाला ते एका लेवलला आणणार आणि ज्यावेळेस 1,30,000ला लोक परचेस करायला लागले त्यावेळेस तो प्रॉफिट बुक करणार आणि सोनं विकून टाकणार. मग काय होणार, तर मार्केटमध्ये पुन्हा जशाला तसं सोनं पडणार, सोन्याचे भाव डिमांड कमी असल्यामुळे खाली पडणार आणि मग मात्र सामान्य लोकांनी जिथं 1,30,000ला सोनं घेतलं ते सोनं एक 98,000, 99,000, 1 लाखाच्या घरात येणार. अशा पद्धतीने ट्रॅपिंगचा खेळ असतो. जो शेअर मार्केट जाणतो त्याला ह्या गोष्टी सगळ्या माहीत असतात. चला मित्रांनो, तर ही दुसरी गोष्ट मला महत्त्वाची वाटते. आज बघा सोन्याचा भाव चांगला काय आहे, सोनं आज कितीनं तोंडावर पडलं. तर सुरुवात करूया आपण 18 कॅरेट वजनापासून. 18 कॅरेटचा 1 ग्राम वजनाचा भाव आहे आजचा 9,802 रुपये. तर 8 ग्राम वजनाचा भाव आहे 78,416 रुपये. तर 10 ग्राम वजनाचा 18 कॅरेटचा भाव आहे 98,020 रुपये. म्हणजेच काय, तर जवळपास आज 1200 रुपयांनी सोनं स्वस्त झालं. कालसुद्धा सोनं जे आहे 1700 ते 2000 रुपयापर्यंतची घसरण केलती. म्हणजेच काय, तर 2 दिवसात सोनं स्वस्तच होत आहे. हे शुभ संकेत सुद्धा असू शकतात. 22 कॅरेट सोनं बघा 11,980 रुपये प्रति 1 ग्राम चालतो. तर 22 कॅरेट शुद्ध सोनं आज 8 ग्राम वजनी 95,840 रुपये आहे. तर 10 ग्राम वजनी 22 कॅरेट शुद्ध सोनं आज 1,19,800 रुपयाने चालतं. म्हणजेच काय, तर आज हे सुद्धा जवळपास 1,500 ते 2,000 रुपयांनी स्वस्त झालं आणि कालसुद्धा 1,700 ते 1,800नी स्वस्त झालं. आता 24 कॅरेट सर्वांना आवडता विषय असतो. 24 कॅरेट सोन्याचे भाव काय आहेत?
बघा, 24 कॅरेट सोनं सुद्धा आज स्वस्त झालेलं आहे आणि ते सुद्धा 2000च्या रेंजमध्ये 24 कॅरेट सोनं स्वस्त झालं आहे. आजचे सराफा मार्केटचे भाव सांगतो. 24 कॅरेट 1 ग्राम वजनी सोनं आजचा भाव आहे 13,069 रुपये. तर 8 ग्राम वजनी 24 कॅरेट सोनं आजचा भाव आहे 1,04,552 रुपये. आणि तुमचं आमचं सर्वांचंच लाडकं 10 ग्राम शुद्ध 24 कॅरेट सोनं आजचा भाव आहे 1,30,690. म्हणजेच काय तर 24 कॅरेट सोनं 1,30,690 पर्यंत आज जाऊन ठेपलेलं आहे आणि जवळपास मागच्या 2 दिवसात 3 ते 3.5 हजाराची उतार पाहायला भेटते. आता यावरून एक गोष्ट आठवते की एका सायंटिस्टनं किंवा एका शास्त्रज्ञानं किंवा एका संशोधकानं एक गोष्ट सांगितली होती, ती म्हणजे कोणताही फुगा जास्त हवेत उडला की तो एक ना एक दिवस फुटत असतो आणि सोन्याचा फुगाही एक ना एक दिवस फुटणार. कारण कोणत्याही गोष्टीला एक प्रमाण असतं. कुठे 15 दिवस महिन्यामध्ये कोणत्या गोष्टी डबल होत नसते आता. आणि सोन्यासोबतही असंच झालेलं होतं. जर त्या व्यक्तीने समोरच्यानं प्रॉफिट बुकिंग नाही केली तर ते सोनं सगळं त्याच्या अंगावर येऊ शकतं. म्हणून आता त्यानं विकायला सुरुवात केली. हळूहळू आता ते 30,000 1,30,000पासून सोनं विकायला चालू करणार आणि टप्प्याटप्प्याटप्प्यानं जे आहे आपल्यासारखे सामान्य लोक ट्रॅप करत त्याचं प्रॉफिट बुकिंग करणार आणि मग काय होणार, सोन्याचे रोज ब रोज रोज ब रोज भाव खाली कोसळणार, जेणेकरून सोनं स्वस्त होणार. आणि असंही खूप जण म्हटलेच होते सोनं 40 ते 50% उतरणार. बघू आता काय होतंय मित्रांनो, कारण सोन्या आणि चांदीच्या किमती अशा वाढलेल्या आजपर्यंतच्या इतिहासात पहिल्यांदा घटना घडलेली आहे की एका एका महिन्यात डबल किमती सोन्या चांदीच्या झालेल्या आहेत. या अगोदर अशा घटना इतिहासात कधीच झालेल्या नव्हत्या, त्यामुळे सर्वजण आश्चर्य व्यक्त करत आहेत. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. सोन्या चांदीचे ताजे भाव रोज बघण्यासाठी आपल्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट मार्केटमधले भाव जे आहेत सर्वात समोर येतील.